सणासुदीच्या गडबडीमध्ये प्रत्येकालाच अगदी झटपट आणि फटाफट तयार होणारा पदार्थ हवा असतो. आज आपण असाच एक प्रकार पाहणार आहोत की जो झटपट अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होतो. तर आज आपण अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होणारी क्रीमी, दाटसर आणि एकदम सुमधुर अशी रवाळ टेक्स्चरची बासुंदी पाहणार आहोत. पटकन तयार होते. फटाफट रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि आता मीडियम हीटवर दूध चांगलं असं तापवून घेते. तर दूध चांगलं असं तापवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून हलवत राहायचं आहे, कारण वरती साय तयार होते हे पहा अशा पद्धतीने, त्यामुळे आपल्याला अधूनमधून हलवत राहायचं आहे. आता दूध चांगलं असं तापलं की यामध्ये एक वाटी किसलेला खवा घातलेला आहे. तर खवा हा साधारणतः एक साठ ग्रॅम असेल. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे दूध आपलं गरम होते तोपर्यंत दुसरीकडे एका पॅनमध्ये इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता साखर सगळीकडे चांगली पसरून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम हीटवर आपल्याला साखर ही वितळून घ्यायची आहे. यामध्ये कुठेही पाणी वगैरे काहीही घालायची नाही आणि मधून कलची अजिबात फिरवायची नाही. तर लो टू मीडियम हीटवर आपली दुसरीकडे साखर वितळते तोपर्यंत इथे दूध देखील चांगलं असं उकळलेलं आहे. आणि आता यामध्येच आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा पाणी मिक्स करून त्याची स्लरी घालणार आहोत. याने काय होतं, बासुंदीला एकदम असं क्रीमी टेक्स्चर येतं आणि लवकरात लवकर दाटसर देखील होते. तर ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल, पण मार्केटसारखं जर तुम्हाला क्रीमी टेक्स्चर हवं असेल तर तुम्ही नक्कीच यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता साखर आपली चांगली अशी वितळलेली आहे. थोडे थोडे साखरेचे क्रिस्टल आहेत, पण काही हरकत नाही, दुधामध्ये घातल्यानंतर ते विरघळतात. तर इथे तुम्ही पाहू शकता आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची आहे, नाहीतर मग पाक पुढे जाण्याची शक्यता असते आणि याला कडवटपणा येण्याची शक्यता असते त्यामुळे. आणि याला तुम्ही पाहू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे आणि हीच ती ट्रिक असते की ज्यामुळे बासुंदीला अतिशय सुंदर असा कलर येतो. आता गॅस बंद करायचा आणि पटकन जे आपण कॅरमल तयार केलेलं आहे हे या दुधामध्ये घालायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कॅरमल जर घातलं तर दूध अजिबात फाटत देखील नाही, पण बासुंदीला अतिशय सुंदर असा कलर येतो. आता ऑलमोस्ट सगळं मी कॅरमल यामध्ये घातलेलं आहे आणि लगेचच आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचं आहे.
ज्यावेळी आपण दुधामध्ये हे कॅरमल घालतो त्यावेळी त्याचे क्रिस्टल तयार होतात आणि हे थोडेसे पळीला देखील चिकटतात, पण जसजसं दूध हे उकळत जातं तसतसं हे त्यामध्ये मेल्ट होत जातं. तर एक दोन ते तीन मिनिटातच याला दाटसरपणा यायला सुरुवात होते आणि जे क्रिस्टल तयार झालेले आहेत कॅरमलचे ते देखील छान असे वितळतात. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. कडेकडेची जी साय तयार होते ती देखील यामध्ये एकत्र करत जायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता जे क्रिस्टल तयार झाले होते ते देखील वितळलेले आहेत. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर एक मिनिटभर हे दूध चांगलं उकळल्यानंतर ते तुम्ही पाहू शकता हलकासा दाटसरपणा आलेला आहे. आता जरी हे मिश्रण पातळसर दिसत असलं तरी थंड झाल्यानंतर एकदम क्रीमी टेक्स्चर येतं आणि एकदम दाटसर अशी ही आपली बासुंदी तयार होते. आता गॅस बंद करायचा आहे आणि हार्डली एक सात ते आठ मिनिटातच आपली ही बासुंदी तयार होते. आता यामध्ये थोडीशी जायफळ आणि वेलचीची पूड घालायची म्हणजे एकदम छान असा फ्लेवर येतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट देखील घालू शकता, थोड्याशा चारोळ्या देखील घालू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. आता थोडंसं आपण हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. तर इथे आपली झटपट होणारी बासुंदी तयार झालेली आहे. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता, एकदम रवाळ, दाटसर आणि क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे. इथे लाईट्समुळे जरी कलर फिका दिसत असला तरी इन रिअल एकदम जशी बाजारात भेटते ना बासुंदी तशा पद्धतीने कलर याला येतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा. आणि याचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, जशी बाजारामध्ये बासुंदी मिळते त्या पद्धतीने याला एकदम रवाळ, दाटसर आणि क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आणि अगदी झटपट तयार होते, दहा मिनिटाच्या आतच तयार होते असं म्हणाला तरी देखील चालेल. तर थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या आणि थोडेसे बदाम कट करून यामध्ये मी घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये चारोळ्या किंवा आणखीन ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर तुम्ही घालू शकता. तर इथे आपली मस्त सुमधूर अशी गोडसर दाटसर अशी रवा टेक्स्चरची बासुंदी तयार आहे. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत. धन्यवाद.